नमस्कार मित्रांनो, दंडकारण्याचा भाग असलेल्या या ठिकाणाला पूर्वी सुवर्णपूर या नावाने ओळखले जात होते. कालांतराने याच नावाचा अपभ्रंश होऊन या ठिकाणाला सोनारी या नावाने ओळखले जाऊ लागले, ज्याला की आज आपण भैरवनाथांची सोनारी किंवा सोनार सिद्धांची सोनारी या नावाने ओळखतो. सीना नदीच्या तीरावरती वसलेले हे ठिकाण धाराशिवपासून सत्याऐंशी किलोमीटर तर परांड्यापासून बारा किलोमीटर अंतरावरती आहे. मंदिर परिसरामध्ये प्रवेश करण्यासाठी आपणाला दोन प्रवेशद्वारे पाहायला मिळतात, जे की थोडीशी दाक्षिणात्य पद्धतीच्या धाटणीचे आहेत. जसे की करमाळ्याच्या कमलादेवी मंदिराची जी प्रवेशद्वारे आहेत त्याप्रमाणे येथेही आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही प्रवेशद्वारापासून आपण जेव्हा मंदिराकडे जातो तेव्हा दोन्ही बाजूला जी प्रसादाची दुकाने आहेत ती आपणाला पाहायला मिळतात. भैरवनाथाच्या उत्पत्तीमागे अशी कथा सांगितली जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती त्यामुळे ब्रह्मदेवाला त्याचा अहंकार झाला होता. तेव्हा त्यांनी महादेवाला कमीपणा दाखवला, त्यामुळे महादेवाला राग आल्याने त्यांनी तिसरा नेत्र उघडला आणि त्यातूनच भैरवनाथाची उत्पत्ती झाली असे बोलले जाते. मग भैरवनाथांनी जो ब्रह्मदेवाचा पाचवा शिर आहे तो धडावेगळा केला होता. ह्या मंदिराची रचना ही सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी आहे. गर्भगृहात एका उंचवट्यावरती काळभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांच्या उत्तर मध्ययुगीन प्रतिमा ठेवल्या आहेत. पश्चिमेलाही मंदिरामध्ये एक प्रवेशद्वार आहे. चैत्र कार्तिक महिना येथे यात्रा असते, त्यावेळी येथून रथातून भैरवनाथांची मिरवणूक काढून मंदिरामध्ये गुलालाची उधळण केली जाते. तसेच येथे दोन वेळा नित्यनियमाने पूजा केली जाते. पूर्वी या ठिकाणाला जे सुवर्णपूर नाव मिळाले होते त्यामागे अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे सुवर्णासूर नावाचा राक्षस होता, ज्याला की अविवाहिताच्या हातून मृत्यू होणार नाही आणि एका रक्ताच्या थेंबापासून अनेक राक्षस तयार होतील असा वर मिळाला होता. या मिळालेल्या वरामुळे जो राक्षस होता तो येथील ऋषीमुनींना त्रास देत होता. त्यामुळे त्याचा वध करण्यासाठी भैरवनाथांचा जी अंबेजोगाईची जोगेश्वरी देवी आहे तिच्याशी विवाह ठरला आणि ठरल्याप्रमाणे चैत्रवद्य अष्टमीला रात्री बारा वाजता त्यांचा लग्न सोहळा पार पडला.
विवाहानंतर काळभैरवनाथांनी जी भद्रकाली देवी माता आहे तिची उपासना करून देवीच्या मदतीने जो सुवर्णासूर राक्षस होता त्याचा वध केला होता आणि त्यामुळेच या ठिकाणाला सुवर्णासूर या नावाने ओळखले जात होते. कालांतराने याच शब्दाचा अपभ्रंश होऊन आजचे जे सोनारी नाव आहे ते मिळाले होते. मंदिर परिसरामध्ये सगळ्या ठिकाणी तुम्हाला गुलालाची उधळण पाहायला मिळेल. तसेच ते तुम्हाला जी माकडे आहेत ती पण मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतील. मंदिराच्याच उजव्या बाजूला चौदा शतकातील स्थापना झालेला भैरवनाथांचा मठ आहे. तसेच येथे तुम्हाला भद्रकाली देवी गुफा, नाथयोगींच्या समाधी तसेच हिंगलाजा मातेचा तांदळ आहे या गोष्टी पाहायला मिळतील. येथे प्रसाद म्हणून गुलालामध्ये मिसळले जे खोबरे आहे ते दिले जाते, वाटले जाते. तसेच ते या ज्या खोबरे आहे त्याची मंदिराच्या चारी बाजूनी उधळण केली जाते. मंदिराच्या समोरच डाव्या बाजूला आपणाला सुवर्ण बारव, ज्याला की सुवर्ण तीर्थ किंवा पुष्करणी बारव म्हणून सुद्धा ओळखले जाते, तो पाहायला मिळेल, ज्याची की बांधणी ही पंधराव्या किंवा सोळाव्या शतकामध्ये केली गेली जे आपणाला पाहायला मिळते. आता हिरवे दिसणारे हे पाणी बारा वर्षातून एकदा पांढरे होते, तेव्हा येथे काशी नदीचे पाणी येत असते असे बोलले जाते. बारवापासून वरती आल्यानंतर उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला आपणाला अशा ह्या दोन दीपमाळा पाहायला मिळतात. मंदिर परिसरामध्ये देवदेवतांची अनेक छोटी मोठी मंदिरे आपणाला येथे पाहायला मिळतात. मंदिराच्याच उजव्या बाजूला आपल्या येथे भैरवनाथ मठ पाहायला मिळतो, ज्याची की स्थापना ही चौदाव्या शतकामध्ये झाली असे बोलले जाते. जुन्या असलेल्या या मठामध्ये आपल्याला नाथ संप्रदायाची जी गुरुगादी आहे ती पाहायला मिळते. येथे दर बारा वर्षानंतर जे नवीन महंत आहेत त्यांची नेमणूक केली जाते.
तसेच या मठामध्ये आतल्या बाजूस आपल्याला ज्या नाथयोगींच्या समाधी आहेत त्या पाहायला मिळतात. संत रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामींनी भैरवनाथ महात्म्य लिहिल्याचे म्हटले जाते. कल्याण स्वामींचे वास्तव्य हे सोनारीपासून एक चार किलोमीटर अंतरावर जे डोमगाव आहे येथे होते. तसेच तेथे त्यांची समाधी आज आपणाला पाहायला मिळते. जेव्हा यात्रेचा काळ असतो तेव्हा हा जो नवीन रथ आहे या रथामध्ये भैरवनाथांची यात्रा काढली जाते. मंदिरामध्ये दर्शन करून परत जात असताना डाव्या बाजूला हे प्रसादालय आपल्याला पाहायला मिळते. येथे तुम्ही प्रसाद वगैरे घेऊ शकता. येथे तुम्हाला मंदिराच्या जवळ भक्तनिवासी पाहायला मिळतील. चैत्र महिन्यामध्ये जेव्हा येथे यात्रा असते त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर भाविक इथे आपल्याला अनेक भागातून आलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या ह्या भागामध्ये आपण येथेच थांबतोय. लवकरच भेटूया नवीन भागामध्ये. धन्यवाद.